शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण दसरा दिवाळीसाठी झेंडू लागवड नियोजन पाहत आहोत. तर झेंडू लागवड करून आपले आठ नऊ आठ नऊ दिवस झालेले आहे. आपण याला आज दुसरी ड्रिंचिंग करणार आहोत. तर पहिली ड्रिंचिंग आपण ह्युमिक प्लस बायोस्टीम अशी केलेली आहे आणि आता दुसरी ड्रिंचिंग आपण आता एकोणीस एकोणीस हे जी खत आहे आणि त्यामध्ये एक दुसरं वन प्लस म्हणून एक मायक्रो इन्हान्सर आणलेलं आहे, तर जेणेकरून आपल्या पिकाच्या वाढीला ते एक चांगलं काम करेल. एकोणीस एकोणीस एकच आपण हे स्टार्टअप ग्रेड खत याला म्हणलं जातं. हे पिकाच्या सुरुवातीच्या काळात आणि पिकाला ग्रीप घ्यायला हे अतिशय उत्कृष्ट असं खत असतं. त्या कारणाने आपण ते खत आज सोडणार आहोत. तर आपण हे पण खत ड्रीपद्वारे सोडणार आहोत. त्याला ड्रेंचिंग प्रत्येक झाडाच्या बुडापाशी करावं लागते, परंतु आपली लागवड दाट असल्या कारणाने आणि प्रत्येक ड्रीपच्या पॉईंटपाशी आपलं झाड असल्या कारणाने आपण जी झाडाच्या बुडापाशी जी ड्रिंचिंग केली जाते आपण त्या पद्धतीने न करता डायरेक्ट ड्रीपवरच आपण ते खत देणार आहोत. जसं की मित्रांनो, सुरुवाती जी त्याची शाखी वाढ आहे ही चांगली आणि योग्य प्रकारे होण्यासाठी आपण हे खत सोडणार आहोत. धन्यवाद. तर मित्रांनो, तर आपण हे पहा एकोणीस एकोणीस हे एक स्टार्टअप ग्रेड खत म्हणून घेतलं आहे आणि वन प्लस हे एक न्यूट्रिएंट इन्हान्सर आहे. यामध्ये आपण जर पाहिलं मित्रांनो, seaweed, fulvic, amino acid, vitamins, plant extract या गोष्टी आहेत. या यावेळी यावेळेस काय होतं, मुळाच्या वाढीसाठी आणि पिकां पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी हे आपण त्या हिशोबाने हे औषध आणलेलं आहे. आणि आपण आता हे आपला अर्धा एकरचा प्लॉट आहे, पण अर्धा एकरमध्ये आपली प्लांटेशन हे जास्त असल्या कारणाने आपण याला अर्ध्या एकराला पहिल्या ड्रि दुसऱ्या ड्रिंचिंग करता आपण तीन किलो या प्रमाणात एकोणीस एकोणीस हे खत आणि एक लिटर हे मायक्रो इन्हान्सर तर हे आपण या पद्धतीने सोडणार आहोत. आणि पुढच्या तीन दिवसाच्या काळाने आपण तिसरी ड्रिंचिंग करणार आहे. तर मी ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट करेन.